दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
शनिवारी मोदी भागातील बाबू जगजीवन राम झोपडपट्टी येथील स्वर्गीय जिया महादेव मेत्रे आणि स्वर्गीय ममता अशोक मेत्रे या शाळकरी मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. गुरुवारी सायंकाळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या मयत कुटुंबियांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क करून मयत कुटुंबियांना 5 लाख रुपये मदत मुख्यमंत्री सहायता निधीतून करण्याची विनंती केली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी त्वरित कार्यवाही करून 5 लाख रुपये देण्याची घोषणा केली. तसंच पालकमंत्र्यांनी घडलेल्या घटनेचं दुःख व्यक्त करत वैयक्तिक प्रत्येकी 1 लाख रुपये कुटुंबाला तात्काळ देऊन कुटुंबियांना आधार देण्याचा प्रयत्न केला. यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह परिसराची पाहणी करत पाणी पुरवठा संदर्भात योग्य ते उपाययोजना करून परिसराच्या स्वच्छतेसाठी आणि शुद्ध पाणी पुरवठा करण्यास संबंधितांना सूचना दिल्या. यावेळी शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मारेप्पा कंपले, अंबादास करगुळे, संतोष कदम, रतिकांत कमलापुरे आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.